डोंबिवलीच्या राजकारणामध्ये आता एक वेगळा बदल घडतोय आणि डोंबिवलीच्या राजकारणामध्ये आता महायुतीमधले जे युवासेना सचिव होते दीपेश म्हात्रे यांनी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षात प्रवेश केलेला आहे. आपल्यासोबत दस्तूरखुद्द दीपेश म्हात्रे आहेत आणि त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. का प्रवेश घ्यावासा वाटला आज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या गटात?
भाजपच्या आमदारांकडनं, डोंबिवलीचे जे आमदार आहेत रवींद्र चव्हाण यांच्याकडनं जी अन्यायात्मक वागणूक जी दिली जात होती आणि ज्या पद्धतीने माझ्यावरती गुन्हे दाखल करण्यात आले, ज्या पद्धतीने माझ्या सुरक्षा रक्षक काढून घेण्यात आले, त्याच्यानंतर माझ्या अनेक व्यवसायांवरती तक्रार अर्ज केले गेले आणि खोट्या गुन्ह्यामध्ये मला अडकवण्याचा प्रयत्न केला गेला. त्याच्यासाठी आमदार जे आहेत त्यांनी वारंवार प्रयत्न केले, कारण त्यांना दिसत होतं की मी डोंबिवलीमध्ये विधानसभेमध्ये माझी तयारी करत होतो आणि त्याच्यासाठी मला कुठेतरी अडकवण्यासाठी आणि दडपशाही करण्यासाठी त्यांनी हे राजकारण
मुख्यमंत्री आपले आहेत, त्यानंतर खासदार सुप्रिया सुळे यांच्या तुम्ही जवळचे निकटवर्ती आहात, तरी सुद्धा हे प्रयत्न होताना आता तुम्ही कशी तक्रार केली नाही?
केलं. मी त्यांच्याकडे वारंवार ही तक्रार करत होतो की अशा पद्धतीने आमदारांकडनं चुकीचं राजकारण केलं जातं आहे, परंतु त्याच्यामध्ये कोणताही बदल झालेला नाही आणि माझ्या पक्षाकडे कोणती, माझ्या पक्षाच्या बद्दल माझी कोणतीही तक्रार नाही, परंतु जेव्हा हे माझ्याबरोबर घडत होतं तेव्हा पक्षाने माझ्या बाजूने उभं राहणं हे मला अपेक्षित होतं आणि ते झालं.
विकासाचं राजकारण पाहता ही कामं जी आहेत ती पूर्णपणे झाली नाहीत असा तुमचा दावा तुम्ही सतत करत आहे.
नाही, डोंबिवली शहराचं तुम्ही जर बघितलं तर डोंबिवली शहराचं नाव तुम्ही जर गुगलवर टाकलं तर Dombivli pollution, Dombivli potholes, Dombivli water, पाण्याची टंचाई असे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत.
काय नेमकं?
हे प्रश्न गेले 15 वर्ष या आमदार साहेबांनी सोडवलेले नाही आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर जी वेळ आलेली आहे आज, मंडळांना पैसे देणं, बाकीच्या बचत गटांना पैसे देणं, या फक्त पैशाच्या राजकारणातून ते जिंकण्याचा प्रयत्न करतायत. पण या वेळेला डोंबिवलीकर त्यांना सडेतोड उत्तर देणार आहेत असं माझं ठाम मत.
आज जवळजवळ आपल्या घरचे नगरसेवक असले की सहा नगरसेवक, सात नगरसेवक आहेत, काही पदाधिकाऱ्यांना इकडे होतात. काय पुढचं राजकारण असू शकतं की अजून काही गळती लागणार या शिवसेनेत?
नाही, मी खरंच सांगतो तुम्हाला, मी कुठल्याही नगरसेवकाला फोन केलेले नाही, कुठल्याही नगरसेवकाला माझ्याबरोबर येण्यासाठी फोर्स केलेला नाही. जे मनापासून माझ्याबरोबर आले, ज्यांना माझ्यासाठी वाटलं की दीपेश डोंबिवलीमध्ये विकासाचं काम करतो, त्याच्या पाठीशी उभं राहावं, त्या लोकांनी मला साथ दिली आणि मी देखील त्यांची साथ कधी सोडणार नाही याच कारण.
महाविकास आघाडीसाठी डोंबिवलीचं वातावरण पोषक आहे का? कारण की हा भाजपाचा बालेकिल्ला समजला जातो, त्यात तुम्ही आता एक पाऊल उचललं.
बालेकिल्ल्यामध्ये भाजपाचा जरी बालेकिल्ला असला तरी जे आमदार या मतदारसंघाचे गेल्या 15 वर्षापासून आहेत, ते मंत्री राहिले, राज्यमंत्री राहिले, त्यांनी ज्या पद्धतीने या शहराचा विकास करायला हवा होता त्या पद्धतीने त्यांनी केलेला नाही आणि ही वस्तुस्थिती आहे. गेल्या 5 वर्षामध्ये या शहरामध्ये जे व्हायला पाहिजे होतं ते झालेलं नाही, म्हणून लोकांची नाराजी आणि लोकांनी मला उत्स्फूर्त जो लोकांनी सांगितलं की तुम्ही प्रवेश करा आणि विधानसभेची निवडणूक लढा, त्यासाठी मी लढतो.
आज जर समजा तुम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा आज पक्षप्रमुखांनी यांनी जर तिकीट दिलं, आगामी काळात तुम्ही निवडणुकीला सामोरे गेला तर कोणते मुद्दे घेऊन जाणार आहात आणि ते कसे करणार?
मी फक्त एकच मुद्दा घेऊन जाणार आहे, विकासाचा मुद्दा, जो माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. हे शहर माझं आहे. शहराच्या दृष्टीने जे विकासाचे मुद्दे आहेत ते लोकांपर्यंत घेऊन जाण्याचं माझं काम राहील. आणि या 15 वर्षामध्ये शहराला जे बकाल केलं गेलं आहे ते लोकांसमोर आणणं आणि लोकांना वस्तुस्थितीची जाणीव करून देणं हे माझं काम असेल आणि त्या मुद्द्यांवरच मी निवडणूक लढणार.
शेवटचा प्रश्न करतो की ज्या पद्धतीने परिवारासोबत असताना तुमची सिक्युरिटी वगैरे काढली, त्यावेळची मनस्थिती काय होती?
आणि कसं असतं, माणूस एखाद्या दौऱ्यावर असतो आणि आपण वेगळ्या मनस्थितीत असतो आणि परिवारासोबत असल्यानंतर सुरक्षा काढल्यानंतर ज्या पद्धतीने सुरक्षा काढली मला त्याच्याबद्दल कोणतंही दुःख नाही, पण सुरक्षा ज्या पद्धतीने काढली गेली ती पद्धत अत्यंत चुकीची होती. सोलापूरला असताना रस्त्यामध्ये माझ्या सुरक्षा रक्षकांना उतरायला सांगितलं गेलं. ज्या पद्धतीने सुरक्षा काढली गेली त्या पद्धतीवर माझा आक्षेप आहे. ज्या पद्धतीने आणि एक भावनिक वातावरण झालं की घरच्या महिलांना माहीत नसतं की राजकारण आहे आणि त्यामुळे एक सगळ्यांमध्ये एक वातावरण खूप इमोशनल झालं.
सत्ताधारी पक्षात राहून सुद्धा दडपशाहीचं जे राजकारण झालं आणि त्या राजकारणामध्ये परिवाराच्या समोरच त्यांची सुरक्षा रक्षक जी आहे ती काढून घेण्यात आली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पदाधिकारी असून सुद्धा ज्या पद्धतीने तक्रारी पक्षाकडे करत होते त्याच्यावर दखल घेतली जात नव्हती का, त्यामुळे त्यांनी हे पाऊल उचलले का, हे आगामी काळात दीपेश म्हात्रे हे स्पष्ट करतीलच. तुर्तास एवढंच की डोंबिवलीच्या राजकारणामध्ये आलबेल नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक मोरेसह मी किशोर पगारे, Jai Maharashtra News, डोंबिवली.